नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हिंदकेसरी पुसेगाव मैदान हे तीन दिवसावरती येऊन थांबलं आहे आणि मित्रांनो, एक बातमी समोर आली, ती म्हणजे कारुंडे एक्सप्रेस चिक्याची. तर मित्रांनो, चिक्या हा पुसेगावला पळणार नाही आहे. खरं तर चिक्या आणि बकासूर ही जोड पुसेगावला पळणार होती, परंतु एका बातमीमुळे खळबळ उडाली आणि चिक्या पुसेगावला पळणार नाही हे समजलं. मित्रांनो, त्याचं कारण असं आहे की चिक्याला न्युमोनिया झालेला आहे, त्यामुळे चिक्या पळणार नाही आहे. चिक्याला जर पाहिलं तर शिरवळ हॉस्पिटलला नेण्यात आलं होतं. त्या ठिकाणचे फोटो देखील व्हायरल झाले होते. मित्रांनो, नऊबाराच्या मैदानात सेमीफायनलला पळून आल्यानंतर बैलाला थोडासा ठसका यायला लागला आणि ही गोष्ट अटील ड्रायव्हरच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी मग अजित शेठला सांगितलं, बैलाला काहीतरी त्रास होतो आहे. मग अजित शेठ आणि अटील ड्रायव्हर यांनी शिरवळ येथे संपूर्ण ट्रीटमेंट चिक्यावरती करण्यात आली आणि आता चिक्या ठीक आहे, परंतु डॉक्टर बोलले आहेत की चिक्या पुढील काही दिवस मैदानात पळू शकणार नाही किंवा त्याला पळवू नका. त्यामुळे आपल्याला पुसेगावच्या मैदानामध्ये चिक्या पळताना दिसणार नाही मित्रांनो. आता खरं तर चिक्याचा आणि बकासूरचा पैरा होता. आता चिक्या पळणार नाही म्हटल्यावरती आता नक्की बकासूरचा पैरा कोण असेल याच्या ही गोष्ट जर पाहिली तर मित्रांनो, आपला लाडका विक्रमादित्य बकासूर नक्की कोणासोबत पळणार? तर वडकी मैदानामध्ये आपण सेमी क्रमांक एक पाहिला, डोळ्याचं पारणं फेडणारा सेमी होता मित्रांनो. त्या सेमीमध्ये मथुर देखील होता, बकासूर देखील होता, लक्षा देखील होता, लक्ष आणि सचिन होता आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी देखील होता. मित्रांनो, अगदी फायनलसारखा सेमी एक झाला आणि त्यामध्ये बकासूर पळाला नाही, परंतु मथुर आणि लक्षामध्ये जी लढत झाली तो लक्षा लक्षा पुसेगावला पळणार नव्हता, परंतु ज्यावेळेला बकासूरचा पैरा होणार नाही असं समजलं, कारण चिक्या आजारी झाल्यामुळे बकासूरचा पैरा होणार नाही असं समजलं, त्यावेळेला एक न्यूज समोर आली की लक्षा पळणार आहे, परंतु मोठ्या पैरात असणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला बघावं लागेल की नक्की लक्षा बकासूरसोबत पळणार का, कारण आधी पळणार नव्हता, परंतु नंतर अचानक लक्षाची न्यूज आली की लक्षा पळणार आहे. तर मित्रांनो, नक्की लक्षा आणि बकासूर पुसेगाव मैदानात पळतील का आणि जर पळाले तर गाडीला स्पीड कसा लागेल हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.